अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज आषाढी एकादशी आहे. अगदी सकाळपासनं आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरामध्ये व्रत, वैकल्य, उपासना, पूजा पाठ ह्या सगळ्या गोष्टींची सुरुवात झाली असेल. बऱ्याच लोकांनी आज व्रत धरलं असेल, बऱ्याच लोकांनी आज मंदिरामध्ये जाऊन काही विशेष सेवा केली असेल. प्रत्येकाने आपल्या यथाशक्तीनुसार किंवा आपल्या परंपरेनुसार काही ना काही नक्कीच केलं असेल. कारण बघा, आषाढी एकादशीचा दिवस हा व्रत वैकल्य करण्यासाठी, उपासना करण्यासाठी, भगवान श्रीहरी विष्णूंचे स्वरूप असणारे विठू माऊली यांची सेवा करण्यासाठी हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. तुम्हाला माहिती असेलच की प्रत्येक वर्षी आषाढी एकादशीनिमित्त असंख्य वारकरी लोक हे पंढरपूरला जातात, विठू माऊलींच्या दर्शनाला जातात. कारण असं म्हटलं जातं की वर्षभरात हा एकमेव दिवस, आषाढी एकादशीचा हा एकमेव दिवस असा असतो की ज्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू विठू माऊली हे साक्षात रूपी या पृथ्वी तलावरती भ्रमंती करत असतात आणि जो भक्त त्यांची सेवा करतो ना, तर त्याची प्रत्येक इच्छा ते पूर्ण करतात. आता आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी काही केलंही असेल आणि बऱ्याच लोकांना काही जमलंही नसेल. अशा प्रत्येक व्यक्तीसाठी मी आज या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे एक अत्यंत प्रभावी उपाय, जो आज या आषाढी एकादशीचा एक शेवटचा आहे. रात्री झोपण्यापूर्वी 7 वेळा हा एक मंत्र आणि त्याच्यासोबत जर ही एक साधी सोपी सेवा केली तर तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या ज्या काही इच्छा असतील तर त्या इच्छा पूर्ण होतील. बघा, संध्याकाळी 6 पासून रात्री 12च्या आत आपण कुठल्याही वेळात हा उपाय करू शकतो. एकादशीचा जो उपाय असतो, सॉरी, एकादशीचा जो उपवास असतो, जे व्रत आपण करतो ते आपण दुसऱ्या दिवशी सोडतो, म्हणजे द्वादशीला सोडतो. पण आपल्यापैकी असेही काही लोक असतील की ज्यांच्या टॅबलेट चालू असतील, मेडिकल कंडिशन काही ठीक नसेल, ते लोक आज रात्रीच उपवास सोडणार असतील. तुम्ही उपवास सोडला किंवा तुम्ही अगदी उपवास सोडला नाही, अशा दोनही व्यक्ती हा उपाय करू शकता. आता यासाठी तुम्हाला लागणार आहे एक छान कागद, पांढऱ्या रंगाचा किंवा एखादा लाल, पिवळा, हिरव्या रंगाचा एक कागद घ्यायचा आहे आणि त्याच्यासोबत एक पेन घ्यायचा आहे. देवघराच्याच समोर जिथे भगवान श्रीहरी विष्णूंची म्हणजे आपल्या विठू माऊलींची मूर्ती वगैरे तुम्ही ठेवलेली असेल, फोटो वगैरे असेल, त्याच्यासमोर एक आसन घालून बसा. तिथे लावलेला जो दिवा आहे तो पेटता असला पाहिजे, म्हणजे दिवा विझलेला असेल तर तो पुन्हा प्रज्वलित करा. ठीक आहे. आता सगळ्यात पहिले जो कागद आपण घेतलेला आहे त्या कागदाच्या वरती ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र लिहायचा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र लिहून त्याच्या खाली आपली इच्छा लिहायची. कुठली पण इच्छा असेल, नोकरी, व्यवसाय, उद्योग, व्यापार, पैसा, जी काही इच्छा असेल ती एका शब्दात फक्त त्या कागदावर तुम्हाला तिथे लिहायची आहे. ठीक आहे. याच्यानंतर तुम्हाला एक तुळशीचं पान घ्यायचं आहे.
देवघरात आज आपण तुळशीची जी पानं अर्पण केलेली असतील, देवघरात तुम्ही तुळशीच्या माळा लावलेल्या असतील, तुळशीचे हार लावलेले असेल किंवा तुमच्या आजूबाजूला जी तुळस असेल तिचं एखादं पान खाली गळलेलं असेल, पडलेलं असेल, असं पान तुम्हाला घ्यायचं आहे. एक तुळशीचं पान कुठूनही आणा, काहीही करा, फक्त एक तुळशीचं पान घ्यायचं आणि त्या कागदावर ठेवायचं. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे. अख्खे असणारे 7 तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या 7 तांदळांवरती थोडी हळद घालायची आहे. 7ही तांदूळ व्यवस्थित तुम्हाला हळदीत मिक्स करून पिवळे करून घ्यायचे आहेत. आता त्यातील पहिला तांदूळ आपल्या उजव्या हातात घ्यायचा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. बघा, व्यंकटेश स्तोत्र हे आर्थिक चणचण दूर करण्यासाठी, आपल्या आयुष्यात जन्मोजन्मीची असणारी गरिबी नष्ट करण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी आणि कायम आपल्यावरती भगवान श्रीहरी विष्णूंची, माता लक्ष्मीची एकत्रित कृपा प्राप्त करून घेण्यासाठी व्यंकटेश स्तोत्र हे खूप प्रभावी असतं. मला वाटतं आषाढी एकादशीच्या दिवशी असंख्य ठिकाणी याची पारायणे केली जातात. सकाळपासून रात्रीपर्यंत याचे तप केले जातात. बऱ्याच ठिकाणी दिवस रात्र हे जे आहे ना ते म्हटलं जातं. आता आपण दिवसा जरी नाही केलं, नाही जमलं तर रात्री एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. अभिमंत्रित केलेल्या तांदळाचा दाणा त्या तुळशीच्या पानावर ठेवायचा. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा इथे ठेवायचा. सेम याच पद्धतीने इच्छा व्यक्त करून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणून व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. अभिमंत्रित तांदळाचा दाणा इथे ठेवायचा. असे आपण घेतलेले 7च्या 7ही तांदळाचे जे दाणे आहेत हे अभिमंत्रित करायचे आहेत. आणि सगळे तांदळाचे दाणे अभिमंत्रित करून तुम्हाला त्या समोर ठेवलेल्या कागदावर ठेवायचे आहे. आता या कागदाची एक घडी करायची, पुडी करायची आपल्याला. तयार केलेली कागदाची पुडी किंवा जी छोटीशी तुम्ही पोटली बनवलेली आहे तर ती तुम्हाला आज रात्रभर आपल्या देवघरातच ठेवायची आहे. काढायची नाही, उचलायची नाही, हलवायची नाही, काहीच नाही, तिथेच ठेवून द्यायची. विठू माऊलींच्या किंवा भगवान श्री विष्णूंच्या तिथे समोर ठेवून द्यायची. उद्या द्वादशीला तुम्ही उपवास सोडला किंवा तुमची सकाळची दिवाबत्ती पूजा वगैरे सगळं झालं की त्याच्यानंतर ती 7 तांदळांची पुडी उचलायची आणि आपल्याजवळ ठेवायची. तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवा, तुम्ही तुमच्या खिशात ठेवा, तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवा, कपाटात ठेवा, कुठल्याही पवित्र ठिकाणी ही पुडी जी आहे ती तुम्ही ठेवू शकता. याने नेहमी तुमच्याकडे बरकत राहील. हे 7 तांदूळ जेव्हा आज आषाढी एकादशीला अभिमंत्रित होतील तेव्हा हे तांदूळ तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित प्रचिती देत राहतील, ज्यामुळे कधीही तुमच्याकडे धनधान्याचा पैशांचा तुटवडा पडणार नाही. कितीही गरिबी दरिद्रता असेल ती कुठेतरी कमी होत जाईल. पैशांच्या वाटा ज्या आहेत ना त्या चहूबाजूने तुमच्या आयुष्यात खुल्या होत राहतील. मी तरी सांगेल की हे तांदूळ जे आहे ते तुम्ही तुमच्या तिजोरीत किंवा तुम्ही तुमच्या कपाटात ठेवा, जेणेकरून आपल्या कपाटात जे धन येतं त्यामध्ये बरकत येत राहील, वाढ होत राहील. बऱ्याच वेळा काय होतं, पैसा येण्यापेक्षा जाण्याचे फ्लो खूप जास्त असतात, तर ही समस्या तुमची दूर होईल. जेव्हा ते अभिमंत्रित व्यंकटेश स्तोत्र म्हणून अभिमंत्रित केलेले पवित्र झालेले तांदळाचे दाणे तुमच्या कपाटात तिजोरीत राहतील ना, तेव्हा लक्ष्मी मात्र स्थिर होईल, भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा राहील. खूप साधा सोपा उपाय आहे बघा, याने तुमच्या इच्छाही पूर्ण होतील आणि कायम तुमच्या घरामध्ये सकारात्मकता राहील. शेवटचा उपाय आहे, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.